ठीक आहे, या जीवनात मला लय वैताग आलाय रे.
हा. तसं.
लग्न केलं ना माणूस पस्तावतो, बेकार दिवस येतात.
हा.
तुला मी सांगतो ठीक आहे, तू लग्नच करू नको.
कमून?
कमून म्हणजे अरे नवीन नवीन जर लग्न केलं ना सहा महिने एवढे सुखात जातेत.
हा. हा.
अरे उठायला बायको अशा हाताला धरती, बशीती, काठावर झोपीती, चहा पाहिजे ती, मस्त मजेत जाते. सहा महिने खुश आहेत.
हा.
सहा महिन्याच्या पुढे ठीक आहे लय दुखात दिवस जाते. तू बघतो ना रे माझा हाल, तू बघतो नाही माझा हाल?
हा, पाहतो ना.
मग अजिबात तू लग्न करू नको.
हा, म्हणजे तू लग्नाचे सूत बोजून बसला आणि मला म्हणतो लग्न करू नको. हा, लग्न करणार पट्टे आहे.
अरे ठीक आहे, लग्नाचा लाडू आहे ना असाच असतो, ज्याला भेटत नाही ना त्याला हवाशी वाटतो रे, आणि ज्याला भेटतो ना त्याला नकोशी वाटतो. म्हणून म्हणतोय तुला लग्न करू नको.
जालो तू म्हणतोय, पण मला आहे ना ते लग्नाचा लाडू आहे ना ठेवूनच पाहिजे.
ठीक आहे, तू बघतो ना रे माय बायको सहा किती सहा वर्ष झाले सासरवाडीला जाऊन बसली याय ना, या स्वतः नवऱ्याचे हाल पाय ना काय झाले.
जाल्या मी ना माय बायकोवर लय प्रेम तरी लय जीव लावीन तिला.
तुला काय म्हणायचं, मी माझ्या बायकोवर काय प्रेम करीत नव्हतो काय? अरे माझ्या बायकोनी जर मला पावशेर जिलेबी सांगितली ना ठीक आहे, मी अर्धा किलो काय एक किलो आणायचो. ती जर म्हणली ना ज्याला ज्याला आवो जालू तुम्ही सरपण आणा, मी सरपण घेऊन यायचो. तुला सांगतो खुर्मा जर आवडला ना तिला, मी चलत जायचो गावात, तिला खुर्मा आणायचो. जिलेबी म्हणू नको, कुर्मा म्हणू नको, तुला सांगतो गुलाबजामुन म्हणू नको, सगळी आवाज केली तरी माय बघितले किती हाल केले तिने.
अरे जाल्या ते प्रेम केलं तो, पण तू तिच्या संग बोलून चालून त्याचे प्रेम केलं का?
म्हणजे काय मी तिच्या काय शिवाय देत होतो काय? बोलतच होतो ना.
अरे तसं नाही, तिला त्याची जवळ घेतलं का, तिला म्हणला का I love you.
मी आईला कशाला मध्ये घेऊ?
अरे I love यूचा अर्थ तो नाही, आई नाही, I love you म्हणजे मी तुझे प्रेम करतो.
आधी काऊन नाही सांगितले रे ते घ्या तुम्हाला प्रेम करत म्हणून.
अरे ते नाही, तू तो बाई तुला म्हणायला पाहिजे होतं.
मा बायकोला काय म्हणाय पाहिजे होतं मी?
हा. ते काय नाही त्यांचं सोनी ना, सोने I love you, मी तुझ्या प्रेम करतो, मला तुला आवडती.
हा
अरे मग थांबली नसती म्हणता ते झाले असते रे जाईबाने.
मस्तीला म्हणायचं तुला आवडती मला, मी तिची लय आवाज केली ठीक आहे.
हा. तू ना तू म्हणत होता, तू तिला आवाज तर द्यायचा होता ना, तरी म्हणा सोने इथले. अरे लाडाने बोलायचं, सोना चहा दे, हे तर ते तर, मग ती तो बस थांबली नसती का? हा.
ए लाडाने बोलत नव्हतं तर काय करीत होत?
हम्म.
सोने चल इकडे कप भरून छान लाडच म्हणजे प्रेमाने म्हणत होतो तिला मी.
अरे झाले असाला असतं वय लाड.
तिला तसं नाही म्हणायचं, तिला म्हणायचं डार्लिंग चहा आण, डार्लिंग पाणी आण. चहा आणला तर तिला म्हणायचं I love you. मग तिथं प्रेमात नाही पडून मग तशी बी.
हा होय ठीक आहे, असं म्हणल्यावर राहिली असती ती.
अरे मग राहिली असती ती. तू एक काम कर ना, तू आता सासूरवाडीला जाय आणि गेल्या गेल्या तिला मिठी मार आणि तिला म्हणा सोने I love you.
काय? हा अरे तू येडा का कुळा दे घ्या, तिथं सासू सासरा बाबा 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 तू डापका सासा सासरा डर आपली टापणार रे, माई हिंमत होणारच नाही त्याच्या पुढं. मला लय रेमटीन रे तो.
रेमटे
मग काळ्या तोंडाचा नको, माई ना हिंमत नाही होणार, मी नाही म्हणू शकत.
मग तू आज तर ना आपण प्रॅक्टिस करू.
काय? अरे प्रॅक्टिस करायची कशी
तुम्हाला म्हणा I love you.
तुला?
हा
<laughs> चालतंय.
हा हा
हा बेगो आय लव्ह you.
हा हा आयो धनी तुम्हाला चहा आणू होता
हे ठीक आहे, मला मजा नाही येत राव तुला I love you म्हणायला.
काय रे? मग आता
मला मस्त असं कोणतरी ना समोर पोरीचा चेहरा पाहिजे रे, तुझ्या म्हसाडावून दिसतोय चेहरा तोंड घेवानी.
दावत भया दावत ते पाय आहे ना.
आला तिला म्हणू.
हा मन जाय.
ओ darling I love you.
I love you darling. झालं भाऊजी, सटकलं काय माणूस पेलेले दिसते, जाऊ दे.
हो थांबा, I love you. हो वहिनी तुम्ही या बाप
काय झालं भाऊजी, छेडिता काय मला? हा
नाही छेड.
नाही छेडीत? नीट सांगते तुम्हाला बरं का, नीट ऐका. परत मला असं काही बोलले आणि मला छेडलं तर भर चौकात दे ना नागडं करून ना टांगीन आणि हानीन.
हायला उन्हाळा लागला तर गावात कोणी फिरकाना सुद्धा, लयच बोर झालंय बुवा. कोणी ना आज. चला जाऊ द्या घरी, आपलं बी काय. अयो कोणी याय नाही दे. अयो ए, काही पण या.
ओ
हा काही आखली तर भागे का तुला? पुढं बघून चल ना जरा, डोळे फुटले काय तोय? हा आता लागलाय मला धडकी तुला दिसत नाही का रे?
आता शलदोर वर अन्याय करतो, बसली ना चांगली मला.
काय बसली ना गोरगरीबी का तू?
मग
ते डेपुटीने ठेवलंय पाळून तुला लाडाचं पिल्लू, अख्ख्या गावाला वैताग घेतो हा.
हा हम्म गावाला वायता दे, आमचाच वायता दे, इथं तुमच्या घरी काय वायता त्यो पा.
ए नीट बोल, तुला सांगून ठेवतो, काही नको बोलू. आता आपला विषय चालला, घरच्या काय सांगाल तू?
हा मग तुम्ही वर गेले घरच्यावर.
ते वहिनीवर लक्ष द्या ना, त्यांना तुम्ही जाऊन येऊन जाऊन I love you म्हणते ते दि- नाही दिसत का?
I love you म्हणते?
मग
नीट बोल बर का, तू ना जीभ सोडून काढीन.
काय ऐकलं तेच म्हणतोय, डार्लिंग I love you ताई.
कोण म्हणलं माझ्या बायकोला?
ते तुमचा मित्र जाले.
जाल्या?
हा.
आणि माझी बायको म्हणली नाही की त्याला मग?
काय नाही म्हणले, असल्याने गेले ते.
काय म्हणजे जाल्या माझ्या बायकोला डार्लिंग I love you म्हणला आणि ती हसत गेली.
हा. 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 जरी लक्ष दे आमच्यावर दिवसावर.
तुला पाहतो रे मी आधी त्या जाल्याला पाहतो, थांब आता.
हा सुटा.
इथं बसला इकडे. हा
ए मला कोण हाणतो तू?
काय आणतो तुला? काय अक्कल बिक्कल आहे का?
काय अक्कल?
हा
मी दारू पेन, मी, मी काय करेन? तुला काय अक्कलच नाही याच्यात काय आलं रे?
काय करशील म्हणजे तू?
मग
माझ्या बायकोला कसं काय आलो म्हणलं तू?
कोण?
उज्ज्वला I love कसं काय म्हणला तू?
ए माय वहिनी आहे, वहिनी म्हणजे मोठी माझी या असती.
अरे काय बोलत तुला अक्कल आहे काय तुला? दारू प्याला म्हणजे काही बोलत सुटला का? वहिनी म्हणतो, I love you म्हणतो, लाज वाटते का तुला? अरे तुला भावासारखं समजतो मी आणि तू असं वागतो का रे?
माय वहिनी म्हणून मी I love you म्हणे काय म्हणे, तुला काय करायची? ते मला काय नाही म्हणले, तू कशाला काय म्हणतो रे लाल गाजऱ्या कशाला म्हणतो काय?
अय, अय, तू नीट राह बरं का, तुला सांगतो. हा अरे मूर्खा, वहिनी ना आईच्या ठिकाणी असती आणि तू काय तुला काय बोलाव तुला येताडा. हा दारू प्याला तर
मग काय होतंय वहिनीला I लव्ह you म्हणलं म्हणून? चल नाही लाल तोंड्या, परत मला माझ्याकडे येऊ नको. मग तू मित्र मित्र म्हणतो, खाडा खडा हाणतो राव.
म्हणतो.
वहिनीला I love you म्हणलं मग काय झालं?
अरे तुला मित्र म्हणून एकच झापट टाकले तुला ना, तीन बिला असता धरून तुला आता. हम्म
चल निघ, मी तुला वाकून टाकीन.
नीट म्हणजे तू आहे ना गावात नीट राय सांगून ठेवतो.
चल
माझ्या बायकोला म्हणला तू म्हणला तू आता जर परत काय म्हणला ना कोणाला तर मग तुला सांगतो मी.
तुला हा जा चल. कोणाला म्हणजे उक्त घेतलंय का गावचं?
उक्त घेतलंय म्हणजे तुला पाहतो, तुला थांब आता मी आधी ना उज्ज्वलाकडे पाहतो.
उक्त घेतलं तो गाव? हा चल निघ. मग धरून नुसतं पाहत पाहत करतोय, खाडकेच वाजले राव.
अरे
ऐ ऐ ऐ जरा बघून झाड ना जरा. हा नवरा आला तरी झाडाचं काम चालूच आहे.
अगं बाई बाई, पूजाच ताट आणते, थांबा.
तू ये ना, तू आती करायला लागली बरं का आता.
तुम्ही काय सकाळ सकाळ ढोसून आले काय? काय बोलू राहिलेत?
म्हणजे मी ढोसून आलोय बरोबर आहे ना? तुला बरं वाटलं असं ना आता? हा तू तुला I love you म्हणला तर तुला बरं वाटलं असं आहे की नाही?
I love you.
मग तो जाल्या तुला गावामध्ये I love you म्हटला आणि तू त्याला काहीच बोलली नाही.
अहो तो I love you बोललाय, तुमच्या कानावर कसं आलं?
कसं आलं? अख्ख्या गावात झाले गावात. तू डिग्या म्हणला शामराव घराकडे लक्ष द्या. हा तुमच्या बायकोला गावात लोक I love you म्हणायला लागले तरी वहिनी काही म्हणा ना, हसत हसत यात, लक्ष द्या जरा बायकोकडं.
हा तुम्ही राहू द्या, तुम्ही तर कधी I love you नाही म्हणले, त्याच्यामुळे लोक आता I love you म्हणायला लागलेत मला.
म्हणजे मी म्हणलो नाही म्हणून? हा म्हणजे मी तुला म्हणलो नाही तुला I love you?
मग तुम्ही कधी म्हणले?
मी काय म्हणायलाच पाहिजे का?
कधी म्हणले?
प्रेम असतं नवरा बायकोचं, व्यक्त करायचं का? ते I love you म्हणायला पाहिजे.
काही नाही, ते लग्न झालं एक दीड महिना म्हणले फक्त, नंतर विचारलं पण नाही. पहिले कशी I love you असं आणि तसं मेसेज करायचे.
मेसेज होते तो विषय तू बरगड नको विषय, तू महत्वाचा मुद्दा काय तो तुला I love म्हणला, तुला काहीच म्हणली नाही.
अहो ऐकून तर घ्या, जाले भाऊजी पिलेले होती आणि माझ्या तोंडावर होता पदर, त्यांनी काय मला ओळखलंच नाही.
ओळखलंच नाही? तुझ्या आलेला ओळखलंच नाही. तो साऱ्या दुनियाचा गावातला चॅप्टर माणूस आहे. रस्त्याने एखादं जनावर चाललं ना तर मागून सांग ना कोणाचं जनावर आहे माहिती आहे का तुला? आणि म्हणते मला ओळखलं नाही.
येडी का खुळे का हो तुम्ही? तुम्हाला कळत नाही का सांगितलेलं? तो पिलेला होता, त्याला काय कळणार आहे? नंतर त्यांनी ओळखलं पण तो सॉरी पण बोलला.
मला काही माहित नाही, मला गावात कळलं तू काहीच म्हणली ना हसून गेली. तू आहे ना तू आत्ताच्या आत्ता चालायचं आणि त्याला बदाड बदाड बदाडच तुला सांगतो.
तुम्ही काय येडे बेडे लोक काय म्हणतील मला?
काय म्हणते म्हणजे
तुम्ही लोकांवर विश्वास ठेवायला लागले का आता?
मी काय लोकांवर ठेवू? तो म्हणला का नाही तुला I love you?
मी नाही येणार.
येणार नाही तू पाय बरं का मग माझ्या इतका वाईट माणूस कोण सांगून ठेवतो तुला मी.
काय काय करता? जीव घेता माझा?
म्हणजे बरोबर आहे तुला, तो तुला I love म्हणला ते तुला आवडलेलं आहे, बरोबर आहे ना?
काय काय माणूस आहे बाई. अहो मी कधी माणसाकडे डोळे उचलून बघत नाही.
मग का नाही म्हण चलत माझ्या संग, तू माझ्या संग चल.
अहो कुठे खरं खोटं करत बसता? ते तिकडे पिऊन पडलेले आहे.
अरे खरं खोटं कर तुला माहिती आहे का, त्याला मी चांगलं दोन झापडा लावून आलो आता, मी त्याची उतरली असेल तवर आता
खरं खोटंच करायचंय का?
करावंच लागेल खरं खोटं. मग
चला चला, खरं खोटं करायचंय ना? बायकोवर थोडा पण विश्वास नाही. तुम्हाला माहिती का तो I love you मी त्याला काय काय बडबड केली असन?
तो मला डायरेक्ट म्हणला की मी I love you म्हणलो त्या हसले आणि निघून गेल्या, माहिती आहे का तुला?
लोक उद्या काय येऊन सांगते मग त्याच्यावरच विश्वास ठेवणार का?
मी माझ्या कानाने डोळ्याने पाहिल्याशिवाय.
चला चला, खरं खोटंच करते, नंतर तुम्हाला दाखवते मग.
हा चल. हा हा माझा विश्वासच नाहीये तुला सांगतो. ज्यावेळेस मी माझ्या डोळ्याने आणि कानाने ऐकेन ना तेव्हाच खरं मानेन मी.
तोंडाला आराम द्या. सदा कदा नुसता बायकोवरती नुसता विश्वास नाही, विश्वास नाही, विश्वास नाही. जीव घ्या मग माझा.
जीव काय घ्यायचा? हे बघ ती चीज जायला बसल्याला दिसला का तुला?
हा
ती जायचं आणि त्याला बोलायचं.
आ तुम्ही चला, तुमच्या समोर खरं खोटं करायचं ना, चला तुम्ही.
मी जर आलो ना तिथं तर ते खोटंच बोललं ना, खरं कसं होईन मग ते? मी तुला सांगतो, मी इथं थांबून पाहतो तुझ्याकडं, तू काय बोलती तो काय बोलतो सगळं ऐकन मी.
तुम्हाला डोक्याचा भाग आहे का हो? खरं खोटं तुम्हाला करायचंय, मी तर खरीच आहे. चला गपचूप.
याचा अर्थ ते खरंच आहे ना मग. हा
काय माणूस आहे बाई. ठीक आहे, इथं उभा राहा, पण कान आणि नजर तिकडच ठेवा, नाहीतर कुणी आली की लगेच आपली भिरभिरती नजर आहे आधीच.
भीर भीरती नजर नाही, मी बरोबर नजर ठेवतो तुझ्यावरच. हा काय करते काय नाही, खाना खुना पाहतो ना मी सगळ्या मग.
हम्म जाते. हा माणूस आहे.
हा जा लवकर.
हो जालू भाऊजी, जालू भाऊजी,
अयो वहिनी परत आले हो मला I love you म्हणायला.
एक वडू का उलट्या हाताच्या I love you म्हणायला आले काय? माझा संसार मोडायला निघालाय हा माणूस.
काय काय झालं?
मला एक सांगा, तुम्ही मला सकाळी I love you बोलले, मी तुम्हाला काय बोलले?
अहो जाऊ द्या ना वहिनी, झाला गेला विषय द्या ना सोडून.
झाला गेला नाही, मला ते सांगा तुम्ही.
अहो जाऊ द्या ना वहिनी, झाला गेला.
मी तो ते तुम्ही मला I love you बोलले तेव्हा मी तुम्हाला काय बोलले?
हा जाऊ दे, ते कशाला उकरून काढता? उकरीलं तर खाली मातीच निघते सगळी.
तुम्ही मला I love you बोलले तेव्हा मी तुम्हाला काय बोलले?
तुम्ही मला म्हणल्या चौकात नेऊन उघडा करून हाणीन.
जोरात सांगा.
तुम्ही मला म्हणल्या चौकात नेऊन उघडा करून आणीन.
जोरात सांग.
चौकात उघडा करून आणीन अशा म्हणल्या तुम्ही.
म्हणले ना?
हा.
तुम्हाला माहिती काय झालं?
काय झालं?
तर डिग्याने ना अख्ख्या गावात केलंय की जालू भाऊजी वहिनीला I love you बोलले आहे, वहिनी हसत गेल्या.
जिग्यानी?
हा, मीच भेटले होते का I love you बोलायला? मीच भेटले होते का? अशी तशी वाटते का मी तुम्हाला?
धावू नका, तुमच्या डोळ्याला मोठ्याला दिसतात.
तुमच्यामुळे काय झालंय माहितीये का? माझा संसार मोडला असता, असं वाटतंय जीव घ्यावा जीव.
Sorry sorry.
Sorry?
हा हा.
हा सॉरी. मग बोलायच्या आधी का कळत नव्हतं का? हा, कळत नव्हतं का बोलायच्या आधी? परत जर कोणत्या भाईला I love you म्हणायच्या आधी ना हे उजीला लक्षात आणायचं, समजलं का? ऐकलं तुला? झालं खरं खोटं का जाऊ भोंगा घेऊन?
झालं ना. काय करायची त्याची? माझा विश्वास होता तुझ्यावर, माझ्या बायकोला कोणाची टाप आहे म्हणायची अशी. पण कसं आहे माहिती आहे का, मी म्हणलं कसं आहे, त्याला जरा थोडा दाब बसला पाहिजे ना जरा, परत म्हणला नाही पाहिजे तू. तशी म्या कानाखाली वाजलीच होती त्याच्या आधी, तो हा दोन चार वाजले ना, आता त्याचं परत तो नाव नाही घ्यायचा तू, तुला सांगतो. माझ्या बायकोला I love you म्हणायला मी चार वेळा घाबरतो, आता कोणी गावात म्हणणारच नाही. पण मी तुला आज खरंच म्हणतो I love you बरं का.
अगं बाई, किती रंग बदलीत ना तुम्ही.
रंग बदलूय काय मी?
मग चला गप्प बसा, भांडण करत नाही सुचत.
नवरा आहे तुझा, चल. <laughs> आता खरं खोटं झालं, मला समाधान झालं बघ.
झाला असेल ना रक्त पिला बायकोच.
हा हे हॅलो, हा कोण कोण बोलतंय? हा कोण बोलतंय? हा बोल ना. काय नाही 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 कशाला,
I love you. काय नाही, कसं काय काय नाही?
कोण बोलताय तुम्ही? मी नाही ओळखत.
बघ आता तू मला उसात फिरायला नव्हता का नाही येत रे? मीच नाही आले का?
काय काही काय बोलताय तुम्ही? कोण? मी नाही ओळखत.
नाही बघ, आपण स्टँडवर आईस्क्रीम खाल्ली होती.
चला आपण जाऊ, आपण परत.
हा
अरे आपण आईस्क्रीम नव्हती खाल्ली का स्टँडवर?
हा जाऊ आपण आज संध्याकाळी बोला.
कोण आहे? मी मी नाही ओळखत.
जाऊ आपण संध्याकाळी बोला.
बंद कर ना ते, कोण आहे? मी नाही ओळखत.
कोण आहे?
मी नाही ओळखीत कोण आहे.
तुम्ही नाही ओळखत?
हा
कोण आहे?
मला नाही माहिती कोण आहे ती.
मला नाही माहिती. अरे कसं गुबर मांजर झालं, मला नाही माहिती. हा कसं गुलू गुलू बोलत होते. मी जर नसते ना आता बरोबर चार घंटे बोलत बसले असते तिच्या बरोबर. तिला फोन लावते, थांबा.
कशाला फोन?
आवाज खाली हा? आणि जर आवाज केला मधी तर माझ्या एवढं कोण वाईट नाही.
काही संबंधच नाही माझा.
सगळं करून बसता पण संबंध तुमचा कुठंच नसतो. हॅलो,
हॅलो,
हा कोण बोलते बाई तू? सटवे.
अगं शिव्या कमून देते, मी माझ्या शामूची मैत्रीण बोलते.
हा का, श्यामूची मैत्रीण बोलती. आता काय करते, तुझ्या श्यामूला तुझ्याकडे पाठवून देते.
अगं बाई ती.
ही तुमची मैत्रीण, तिकडे तिला कुठं जाऊन भेटा, तिच्या घरी जाऊन राहा, नाही तर तिला घरी आणा. आता मी काय तुमच्या बरोबर राहत नसते, मला हे लग्न पण आता ठेवायचं नाही. अहो माझी चूक नसतं नी, माझं एवढं रक्त पिले, बायकोवरती संशय घेतला आणि तुमच्यासारख्या माणसा संशय संसार करते मी. राहायचंच नाही मला.
अगं ऐक ना तू, तू असं तडकाफडकी निर्णय नको घेऊ ना.
नाही राहायचं म्हणलं ना. हा का? आणि तुम्हाला वाटत असेल आता ही घरी जाईन, बॅग भरीन आणि मग जाईन, हिला मनवता येईल घरी गेल्यावर, असा गैरसमज पण मला आणू नका. आता मी काय करणार, फाट्यावर जाणार, भावाला तिथून कोणाच्या पण मोबाईलवरून फोन करणार आणि तिथूनच घरी जाणार.
अगं ऐक ना तू, नको जाऊ ना, तू घरी चल.
मला मला हात नाही लावायचा, नाही यायचं मला.
अगं तू घरी चल ना.
फसतावले मी, हात नाही लावायचा बोलले ना
अगं ऐक ना तू, हात नको ऐक तू, तू तू मी आहे ना तुझ्या पाया पडतो, तू जाऊ नको.
तुम्हाला. हळूच बोला, लॉक चौनाक घालू, चौनाक घालू.
मी मी आहे ना तुला आहे ना रोज रोज सकाळ संध्याकाळ दुपार I love you म्हणून, पण जाऊ नको ना तू.
तुमचा I love you नको, मला तुमचा काही नको. जी तुमची मैत्रीण आहे ना तिकडे जाऊन राहायचं.
I love you Shamrao darling.
म्हणजे मी मला फोन तू केला होता?
हा मीच फोन केलता तुला.
कमून केला तू फोन?
कमून केलता म्हणजे तू वहिनीवर संशय घेतला नव्हता का, म्हणून फोन केलता तुमचा संशय दूर होण्यासाठी.
अरे संशय, पण तू तिला I love you खरोखर म्हणला होता ना.
नाही श्याम्या, माझ्या बायकोकडे बी अशी साडी मला वाटलं तीशी, म्हणून मी तिला I love you म्हणलो होतो. सॉरी वहिनी.
आता तिला म्हणला सॉरी, पण भाऊ आमचा संसाराचा वाटोळा झाला असता तुझ्या फोनमुळे, ती घर सोडून चालली होती, बस तिला मी हातापाया पडून थांबितोय.
नाही मी कसं जाऊन त्यांची आल्या तर वहिनीला घर सोडून, त्याच्यामुळे मी इथं झोपलेलं तुमचे भांडणं ऐकले, मी लगेच तार तारा पळू पळू आलो तुमचे भांडणं थांबवायला.
पण मग असं कशाला कुटाणा करायचा, फोन लावायचा बायाच्या आवाजात, तिला वाटलं ना खरोखर. बघ मग काही नाही, तुला म्हणत होतो ना मी, हेच बोलत होता फोनवरती.
आणि वहिनीचं बी काय नाही, माय चुकलंय, सॉरी मागतो मी दोघांना बी.
हा मी पण तुला सॉरी म्हणतो बरं का, कारण मी बी संशय घेतल्यासारखं केलं, आणि तू पण सॉरी म्हण मला.
हा
मग माझा
मी आणि सॉरी मी तर म्हणत नसते.
अरे गळ्यात हात टाकून जा वहिनी, तुम्ही दोघं जोडीने मस्त.
तेवढ्या लाजा नाही सोडल्या तुमच्यासारख्या, तेवढे अक्कल आहेत आम्हाला.
माझी कुठे इथे मला हात टाकायला.
हा चला घरी.
तुमच्या पायी सकाळपासून उपाशी आहे. तुम्हाला आहे ना शागू तर बायको भेटायला पाहिजे, खरंच तशीच भेटायला पाहिजे ती, मग कळालं असं तुम्हाला.
हा दे ना विषय सोडून तू. हा सांग बरं, त्यांनी क्लिअर केला का नाही सगळा विषय? माझा बी गैरसमज झाला, मी सॉरी म्हणलो ना तुला. आता जाऊ दे, ऐक, दे ना विषय सोडून.
दिलाय ना का? जो-
नाही नाही ऐक ना विजय, I love you.
काय? हा, I love you to.
खरंच ना?
ते बघ.
चल चल.